जालना जिल्ह्यातल्या काही भागात मुसळधार पाऊस. मंठा परतूर तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी. सहा दिवसाच्या खंडानंतर पावसाचं पुन्हा आगमन. जालना जिल्ह्यातल्या काही भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली. जूनच्या सुरुवातीपासून जिल्ह्यात जोरदार पाऊस बरसला. त्यामुळे शेतकऱ्यांनी उत्साहानं पेरणी केली. मात्र मागच्या सहा दिवसापासून जिल्ह्यात पावसानं विश्रांती घेतली होती. त्यामुळे बळीराजा थोडा चिंतेत सापडला होता. मात्र आज पावसानं पुन्हा जोरदार आगमन केलंय. जिल्ह्यातल्या काही भागात मुसळधार पाऊस पडला तर काही भागात रिमझिम पाऊस बरसला. परतूर आणि मंठा तालुक्यात तब्बल एक तास मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे बळीराजा सुखावलाय. असे असले तरी या पावसाळ्याचा एकंदरीत विचार केला असता जून महिना संपला असून अद्यापपर्यंत पाहिजे तसा पाऊस जालना जिल्ह्यामध्ये पडलेला नाही. जिल्ह्यातील अनेक प्रकल्प अजूनही बऱ्याच प्रमाणात कोरडे असल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात अजूनही टँकरने पाणीपुरवठा होत असल्याचेही चित्र पाहावयास मिळत आहे. असे असले तरी जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पाऊस आणि काही भागात रिमझिम पाऊस बरसल्याने बळीराजा सुखावला असल्याचे दिसून येत आहे.